वागले वाघ.
वागले.
वागले.
लफडा करायचा आहे आता अजून एक पुढच्या टायमाला लफडा करायचा आहे. लाईक करा, फॉलो करा, pranay patil Vlogs. आता लफडा झाला असता काय, व्हेरी बिग लफडा. इथं लफडा झाला असता. यावेळी इथल्या घेतला होता तंदुरी आटा 3 किलो. त्या तंदुरी आट्याने अख्ख्या किड्या पडल्या होत्या. अख्ख्या गोणीच्या किड्या असतील नसतील त्या देवाला माहिती. तर hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात मंडळी, बरेच का? तर चला, दिवस झाले माझे आंघोळ बिंघोळ मस्तपैकी फ्रेश वगैरे झाल्या. आता अंडी बिंडी जरा चहा ठेवतो तुम्हाला. अंडी आता सोलाला लागली, कवाट फुटले, पण इकडे बोंबील भुजी घेतले पण मला बोंबलांचा वास घेऊन मला भूक लागली. <coughs> मग थोडासा भात बीत खाता, बोंबील बी मस्त माझं भुजलेलं खाता, मग येतो सामान दबाव शिदा दाबा. ओके गाईस, तर चला मस्तपैकी बोंबलाच्या भात दाल भात वगैरे सगळा खाऊन चालल्या होता सामान जेवायला हॉटेलचा. बघूया, जाऊया मार्केटमध्ये आणि मच्छी मार्केटमध्ये मच्छी पण घ्यायची आहे. तर चलो गाईज. ओके गाईज, तर चला आता जेव्हा भाजीपाला वगैरे जाम घेतलेला आहे, म्हणजे थोडाफार घेतलेला आहे, जास्त काही नव्हता. तर चला आता मच्छी मच्छी बिच्छी घ्यायला जायचं, चिंबोऱ्या घ्यायच्या जरा एक माणसासाठी, माझ्या बायकोसाठी चिंबोऱ्या घ्यायच्या. चला दाखवतो तुम्हाला, चला. ओके गाईज, तर मी आता पोचलेलो इकडे अड्ड्यावर, म्हणजे मच्छी मार्केटमध्ये. बाबा मेलो असतो, पडलो असतो. ओके, लाईक करा, फॉलो करा का. आता मी मच्छी जेवायला आलो.
वागले वाघ.
वागले.
वागले.
लफडा करायचा आहे आता अजून एक पुढच्या टायमाला लफडा करायचा आहे. लाईक करा, फॉलो करा, pranay patil Vlogs आणि pranay patil 88 Instagram आयडीला फॉलो करा. बरोबर बोलता हो? शिकता हो का मी? बोंबील भारी आहेत. यो डोका किसका आहे? यो डोक्याला जाम दातत रास दातत माशाना पण. बाबू भारी आहे काम आहे. बहुत मच्छी भरा आहे आज. काय आहे विषय? जाम मच्छीच मच्छी दिसत बाबा. बोंबील ते डोबत हो. ठीक आहे चल, आज आज मच्छी तुझ्याला घेता मी. बाबा ही सुरमई ओकत काय ती?
ओकरना पाण्याची कारली.
मला वाटलं ओकायला लागली का काय ती. ओके, मच्छी घेता ना, जाता पलता. माझ्या बायकोला चिंबोऱ्या पाहिजे, चिंबोऱ्या घ्यायच्या माझ्या बायकोला. चांगले 2-2 किलो काढ मस्त पैकी. मावशीचा हा पंजा बघा, मावशीचा पंजा इथं आलो भेटल्या. मावशीचा पंजा काय खाजवाला का असा खाजानी का असा पंजा?
2 किलो मांदेली.
अरे देवा, वाटा पंजा काय लावतो शी बाबा, माकला असेल तो.
चला गाईज, आलेलो आहे, मच्छी वगैरे घेतलेली आहे ना, निघलेलो आहे आता बाजारातून आणि डायरेक्ट आता खडकपाडा सर्कलला पोहोचलो. डायरेक्ट वाघाजवळ पोहोचलो. दाखवू तुम्हाला वाघ कुठे आहे, वाघ दिसतो नाही. ओके गाईज, तर आलेलो आहे मस्तपैकी सामान वगैरे घेऊन. आता काय सांगू तुम्हाला, दाखवतो. शंकर भाई, शंकर भाई, अभी ठीक आहे ना? ओके ना? अजून परत काय चॅलेंज वगैरे काय करायचं आहे का? फाटली.
उससे ज्यादा ही करेगा, कम?
कम नहीं करेगा. आज 20 मिर्ची, हाँ, 20 मिर्ची 250, 20 मिर्ची 250, मतलब तू 40 मिर्ची खाएगा, 500 देगा मैं रोकड़ा. करेगा फिक्स?
1 किलो खा देगा उससे.
1 किलो मत खा, 40 मिर्ची खा. चल, खा सकता है क्या तू? 500 देता है, चल 500. दम नहीं है क्या? फाटली रे फाटली. युवराज, 40 का 500, 40 मिर्ची का.
पहले वीडियो देखता हूँ, पहले ऐसा लगा कि
नहीं रे, नहीं डाला नहीं अभी तक. ए, है क्या दम? नहीं है ना? फाटली. तू थम्सअप नहीं पीता था ना कल, कुछ नहीं होता तेरे को. बघूया इकडे काय ऑर्डर मारलेली आहे, काय मारायची ऑर्डर काय रे? Okay, chicken rice. Like करा, फॉलो करा, pranay patil Vlogs चॅनलला सबस्क्राईब करा चॅनल बघासाठी, सॉरी, चॅलेंज. आणि बघू शकता काय, इकडे मस्तपैकी गाडी धवणे को घेतली आहे, गाडी धवायला घेतली मस्तपैकी. आतमध्ये बितमध्ये त्याला सगळा धवाला सांगलेला आहे, एकदम टकाटक धवाला सांगले. जाम गाडी मागवतं मामाशी पोरा माझ्या, जाम गाडी मागवतं. ये वेद भाग्य जाम तंडा बिंडा सगळा साफ टाकला होता, सांडवला होता. मेरा बहुत दिल नाराज होता है फिर गाड़ी में ऐसा घाण होता है तो. नाही रे, ये बघा, अशी मेहनत चालली आहे मस्तपैकी समजा. सब धोने का है, सब एकदम ओके में. Thank you. सब जगह से एकदम चमकना मांगता है. क्या कलर बिलर है देखो यार. मी एवढा त्या दिवशी गाडी धुतली ना, मग घाण करून ठेवली. मेरे को जाम वाईट वाटतं असा गाडी पे होएगा तो. तर चला गाईज, आलेलो हॉटेलवर मस्त वगैरे सामान वगैरे देऊन, मस्तपैकी सामान वगैरे देऊन. तर चला आता जातो, वर्कआउट करतो मस्तपैकी टाकाटाकमध्ये. वडापाव खाला मैंने आज चिकन वाला, तो उसके वजह से मेरे को खोकला झाला आज. चला, लाईक करा, फॉलो करा. चालू आहे, चालू आहे.
नका ना. अरे काय गाडी.
ओके गाईज, तर झालेलं आहे फायनली वर्कआउट डन झालेलं आहे. जाम थकलेला. आता जाता सीधा घरी, अंग धावता आणि मग मस्तपैकी हॉटेलवर जातो ना, काहीतरी खाता होता. चला काही लाईक करा, फॉलो करा ना. चिकन वडापाव घेतले, तो दाखवतो तुम्हाला मस्तपैकी गाडी नाही. चला. ओके गाईज, तर चिकन वडापाव <clears throat> घेतलेला मस्तपैकी, खाला नाही, तसाच ठेवलेला. आता बघूया खाऊन कसा लागतंय. याच्यामध्ये चिकनचा वडा असतं. सब वडापाव सुना था चिकन वडापाव पहिली बार ऐका हूँ. चलो खा के घेता हूँ.
क्या नहीं सेठ, कोई अभी कोई कीड़ा पड़ जाता, कोई कैसा होएगा?
आता लफडा झाला असता काय, व्हेरी बिग लफडा. इथं लफडा झाला असता. यावेळी इथल्या घेतला होता तंदुरी आटा 3 किलो. त्या तंदुरी आट्याने अख्ख्या किड्या पडल्या होत्या. अख्ख्या गोणीच्या किड्या असतील नसतील देवाला माहिती. अख्ख्या किड्या पडल्या होत्या. रिटर्न उस्तादला पाठवला होता घेऊन. 1 किलो मिक्स केलं तर 1 किलो याने पैसे कापायला घेतलं होतं. जसं काय 1 किलोच्या रोट्या इकल्या होत्या आम्ही. इकल्या होत्या का रे रोट्या? याने जर रिटर्न नसताना दिला 3 किलो तर याची मी आज पुंगी वाजवलीच असती 100%. याला दिलं नव्हतं, मी गाडी घेऊन आल्या सुस्ताद. दिला त्यांनी.
काय बोलतो, क्रश व्हाईट एक आणि
जाऊन दे, चल. आज लफडा नसतो, नाही होणार, नाही होणार ना लफडा. यायला न वाटच लावली असते आई शपथ, मी बेकार वाट लावली असते आज. जाऊन दे. यायला इकडची नाटकं आणले आणि माल ठेवता आणि डुप्लिकेट थर्ड क्लास माल ठेवता. ओके काय, राडा करून आलेलो आहे जस्ट. आणि एवढी कडक भाकर घेतलेली आहे खायला आणि चिकन घेतलेलं आहे मस्त, अर्धा खालेला आहे. लफडा करून भूक लागली म्हणा. जेवता आता मस्त पाहिजे. लाईक करा, फॉलो करा आणि तुम्ही पण जेवायला घ्या. ओके ओके गाईज, आणि मस्तपैकी बघू शकता आम्ही कोंबडा कापलेला आहे इकडे ना, जेवण करायला बसलेलो आहे आता. झोपेतलं उठले मी, मस्तपैकी गाडीत झोपलो होतो, फार मला अशी झोप आलेली. आणि उस्ताद आज चाललेल्या गावाला, उस्तादचा लास्टचा दिवस आहे, तर उस्तादने आज खूप गरमी लोडिंग करायला घेतले ना. बरं आहे का? सगळ्या सगळ्या बी उस्तादला टाटा टाटा बाय बाय बोला.
उस्ताद यार, तू काय कपडे नाही.
लास्टचा दिवस आहे आज हॉटेलमध्ये उस्तादचा. बोलो चला पार्टी घेऊ. तर मस्तपैकी आम्ही बसता आता जेवायला. इकडे पॅक वगैरे सगळ्यांचे भरलेले आहेत थम्सअपचे आणि उस्तादचा यो ओल्ड मोंकचा. मला नको रे थम्सअप, मी नाही पित आहे. च्या आईला खाज येतं माझ्या भुंड्याला. तर चला गाईज, आता जेवण करून घेतो. मस्त कांदा लिंबू कापलेला आहे.
पार्टी खान.
लाईक करा, फॉलो करा. लव you guys. जातो आता, मस्त जेवतो. कोंबडा कापले उस्तादला जरा
थोड़ा गाँव जाके थोड़ा
गाव जाके ताकद आ जाएगा. शंकरनी नको आणला असेल त्याला 4-5 दिवस.
भाभी को थोड़ा एंजॉय करना चाहिए.
चला काय, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, लाईक करायला विसरू नका आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांची, तुमची सर्वांनी काळजी घ्या, तुमची घ्या, घरच्यांची घ्या, सगळ्यांची घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ज्याने कोणी चॅनल सबस्क्राईब नसेल केला, जाऊन चॅनल सबस्क्राईब करा. Love you guys, bye.